Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house 🏡 व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज तर मित्रांनो, आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर खूप गरम होत आहे. तर आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण जास्त गरम वस्तू खात असतो, म्हणून आपल्या बॉडीतून हीट बाहेर येते, पिंपल्स वगैरे येतात. तर ते न येण्याचं गरम गरम वस्तूंचं प्रमाण कमी केलं पाहिजे आणि थंड वस्तूचं प्रमाण वाढवलं पाहिजे उन्हाळ्यामध्ये. तर तशीच तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला मी
तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं दही घेतलेलं आहे, ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर मी क्रीमी दही घेतलेलं आहे, त्या मलाईवालं दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतरनं ते एका बाजूला ठेवून आपण काकडी, माझ्याकडं अर्धी काकडी होती, तर आम्ही दोघीजणी होतो, तर मग आमच्यासाठी बस आहे. तुम्ही जास्त लोकं असताना तर मोठी काकडी घ्या आणि हिरवी काकडी घ्या. हिरवी काकडी कडू लागत नाही कोशिंबीरला. तर ती चांगली आपण ग्रेट करून घेणार आहे, खिसून घेणार आहे. तर तुम्ही बघा, असे छान असे ते खिसून घेतलेले आहे. तर खिसून घेतल्यानंतर ना त्यातलं थोडं पाणी काढायचं आहे आपल्याला, कारण की कोशिंबीरला पाणी सुटलं नाही पाहिजे. त्याच्यानंतरनं दह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घ्यायची आहे. तर मी थोडी थोडी अशी चवीनुसार साखर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते चांगलं मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर ना थोडंसं तर अर्धा चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर सगळ्या गोष्टी प्रमाणातच टाकायच्या आहेत. तर त्याच्यानंतर ना आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकायची आहे. तर आपण त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरमीमध्ये कोशिंबीर शरीरासाठी खूप छान असते, कारण की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं कोशिंबीर. तर उन्हाळ्यामध्ये अशा फळभाज्या खाल्ल्या पाहिजेत की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि म्हणून ते शरीरासाठी चांगलं असतं. तर खिसून घेतलेल्या काकडीतलं पाणी मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दह्यामध्ये खिसून घेतलेली काकडी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅसवरती एक छोटा पॅन ठेवायचा आहे.
तर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर आपल्याला कोशिंबीरला तडका लावायचा आहे. तर मी राई आणि जिरी टाकून घेतलेली आहे थोडी थोडी. त्याच्यानंतरनं राई आणि जिरी अशी तडतडली पाहिजे, म्हणजे चांगली फोडणी लागते. त्याच्यानंतरनं एक छोटी चिरलेली मिरची घ्यायची आहे, तर ती पण छान अशी फ्राय करायची आहे. त्याच्यानंतरनं थोडंसं चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर असे खमंग असा तडका द्यायचा आहे. तर तुम्ही बघितलाच असेल, तडका खूप छान लागला. त्याच्यानंतरनं ते मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर मी सगळं मिक्स करून घेतलं, तर तडक्याचा वास एवढा मस्त आला होता, तर खूप छान वाटत होतं. तर मला आता ते टेस्ट करून बघायचं होतं. तर तेवढ्यात आल्या होत्या माझ्या सासूबाई. तर चला,
तर माझी कोशिंबीर बनवून रेडी आहे. तर आई आलेल्या आहेत कामावरनं. तर चला मी आईंना विचारते की कशी झालेली आहे. तर चला आणि सांगा कशी झाले. इथं बघा, हां,
छान झाले, छान. छान झाली, स्वाद झाली.
तर आईंनी खाऊन बघितलेली आहे कोशिंबीर, आईंना खूप आवडली. मेन तर खूप छान असा तडका लागला होता त्याला. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही पण नक्की करून बघा एकदा घरी कोशिंबीर. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. भरभरून प्रेम द्या. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.